नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दिलीपकुमार, अभिनय सम्राट दिलीपकुमार यांच्याविषयी मी बोलते आहे. आजचा हा दिलीपकुमार यांचा शेवटचा भाग आहे आणि मी आज सांगणार आहे की दिलीप साहेब ना खूप मिश्किल पण होते, मात्र त्यांची अशी एक इमेज समाजामध्ये किंवा चित्रपटसृष्टीमध्ये निर्माण झाली होती आणि त्यांचा जो एक दबदबा असा काही इंडस्ट्रीमध्ये होता ना, ते मी स्वतः बघितलेलं आहे. म्हणजे इज्जतदार नावाचा एक चित्रपट गोविंदाबरोबर त्यांनी केला होता. 90च्या दशकातलीच ही गोष्ट आहे. सुधाकर बोकाडे त्याचे निर्माता होते. तर त्यावेळेला बँगलोरला त्याचं शूटिंग होतं आणि बोकाडेंनी काही ठराविक पत्रकारांना आम्हाला नेलं होतं तिकडे शूटिंग कव्हरेजसाठी. तेव्हा मी बघितलं होतं की अगदी बोकाडे आणि दिग्दर्शक आणि काही सगळे कलाकार, माधुरी दिक्षित पण होती त्याच्यामध्ये, गोविंदा, माधुरी आणि पूर्ण युनिट इतकं दिलीप साहेबांना मान देत असे ना. म्हणजे हा असं असतं ना की त्याच्यामधनं आपल्याला कळतं की तुम्ही तुमच्या कामामधून मान जो आहे, तुमचा जो दबदबा आहे ना, तो तुमच्या कामामधून तुम्ही मिळवा, तो मागून असा मिळत नाही. किंवा मला मान द्या आणि मला माझा दबदबा कसा निर्माण होईल. आणि जे काही नंतर अनेक कलाकार पण मी असे बघितलेत की तो असा ना दबदबा स्वतःचा मिळवण्यासाठी किंवा निर्माण करण्यासाठी काहीतरी अतरंगी वागत असतात. मात्र दिलीपकुमार तसे सेटवर खूप काही बोलत नसत, मात्र त्यांचा दबदबा आणि म्हणजे तो अबोल दबदबा सुद्धा एवढा असायचा ना, तर ते मी बघितलेलं आहे. त्याच्यानंतर बोकाडेंच्याच, कारण बोकाडेंशी माझे खूप चांगले संबंध होते, तर बोकाडेंच्याच कलिंगा चित्रपटाच्या सेटवर सुद्धा मी बघितलं होतं आणि तो चित्रपट दिलीप साहेब दिग्दर्शन त्याचं करत होते. मात्र असं झालं की थोडंफार शूटिंग झालं त्या चित्रपटाचं आणि नंतर बोकाडे आणि दिलीपकुमार यांच्यामध्ये काही वादविवाद झाला आणि तो चित्रपट बंद पडला. मला असं वाटतं की अभिनय सम्राट दिलीपकुमार यांना सगळ्यांनी बघितलंय, मात्र दिग्दर्शक दिलीपकुमार म्हणजे खरं म्हणजे गंगा जमुना हा चित्रपट त्यांनीच दिग्दर्शित खऱ्या अर्थाने केला होता, परंतु त्यांचं नाव नव्हतं दिग्दर्शक म्हणून. हे ते खऱ्या अर्थाने अधिकृतरित्या या चित्रपटाचं दिग्दर्शन करत होते आणि मला असं वाटतं की हा चित्रपट जर का प्रदर्शित झाला असता तर दिग्दर्शक दिलीपकुमार सगळ्यांना बघायला मिळाला असता. माझ्याबद्दलचा किस्सा मी तो तुम्हाला सांगणार असं म्हणाले होते, तो मी आता सांगते. ही 2002 सालातली गोष्ट असेल की लंडनचं नॅशनल थिएटर जे आहे त्याच्यातर्फे दिलीप साहेबांचा रेट्रो फिल्म फेस्टिवल ठेवण्यात आला होता आणि त्याचं जे आहे की त्या चित्रपटाच्या ज्या प्रिंट्स आहेत त्याच्यासाठी निर्मात्यांची परमिशन घेणं किंवा काही ज्या म्हणजे गंगा जमुनासारखा चित्रपट जो होता, जो त्यांच्या भावानीच नासिर खान यांनीच त्याची निर्मिती केली होती, तर तो आर्काइव्हजमध्ये होता, फिल्म आर्काइव्हजमध्ये होता पुण्याच्या. तर तिथे त्यांनी तो तिकडनं त्याची प्रिंट मिळवणं किंवा काही, आणि दिलीप साहेबांचं संपूर्ण म्हणजे ते त्यांचं जाणं कसं, म्हणजे ते व्यवस्थित इथून ठरलेल्या वेळी जातील का वगैरे सगळं, आणि त्यांच्याशी त्याच्याबद्दल कोऑर्डिनेशन करायचं, हे सगळं काम करण्याची संधी मला मिळाली होती. आणि या सगळ्या गोष्टी झाल्या, पण त्यानिमित्ताने मी दिलीप साहेबांकडे वरचेवर जात असे. तर दिलीप साहेबांनी ना तिथे अट घातली होती मला की तिथे जे हॉटेलमध्ये राहायची माझी सोय करतील, आणि सायरा बानूसुद्धा बरोबर जाणार होत्या अर्थातच. आमची जी सोय तिथे करतील राहण्याची, तर तिथे मला ना एक किचनसुद्धा पाहिजे आहे की मी माझा खानसामा घेऊन जाणार आहे, तिकडे मला किचन मिळालं पाहिजे त्या हॉटेलमध्ये, एवढी माझी अट आहे. बाकी त्यांनी पैशांचं जे सगळं बोलणं वगैरे होतं ते त्यांनी त्यांच्याशी त्या नॅशनल थिएटरवाल्यांनी केलं होतं. मला फक्त त्याचे काही डॉक्युमेंट्स होते, त्याच्यावरती दिलीप साहेबांच्या सह्या की मी हे कॉन्ट्रॅक्ट करतो आहे, हे सगळं सह्या वगैरे करून त्यांच्याकडनं घेण्याचं काम माझ्याकडे होतं. तर मी दिलीप साहेबांना म्हटलं की लंडन में तो इंडियन खाना मिलता है. मला ते म्हणाले, अच्छा तू आएगी पकाने के लिए. तर ते मी म्हटलं की नाही, म्हटलं असं नाही, नाही नाही मला मी माझं अगं, मग त्यांनी मला ना मराठीमध्ये बोलायला सुरुवात केली. मला म्हणाले की माझं ना खाण्याचं जरा पथ्य पण असतं आणि मी काय माझे आवडते काही पदार्थ असतात तर ते काही मला तिथे मिळतील असं वाटत नाही आहे, तर म्हणून मी कुठेही जाताना ना माझा खानसामा घेऊन जातो. आणि हे सगळं गोष्ट झाली, हे सगळं मी त्या नॅशनल थिएटरवाल्यांना कळवलं आणि त्यांनी पण त्याला होकार दिला की ठीक आहे म्हणून. तो 8-10 दिवसाचा तिकडे त्यांचा सगळं तर वास्तव्य होतं दिलीप साहेबांचं. मात्र एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगेल की ही जी एक अट होती की खानसामाला सुद्धा मला तिथे किचन पाहिजे आणि मी खानसामाला घेऊन जाणार, या व्यतिरिक्त दिलीप साहेबांनी त्या तिकडच्या त्यांची जी काही कमिटी होती किंवा ती माणसं जी होती नॅशनल थिएटर्सची, त्यांना एकही त्रास दिला नाही, एकही पैशाचा त्रास दिला नाही किंवा मला अमकं पाहिजे तमकं पाहिजे आणि हे असं का आणि ते तसं का. अत्यंत मला नंतर त्यांचं सगळं झालं, त्या कार्यक्रम सगळा झाला आणि दिलीप साई इथे परत आले तेव्हा त्यांच्या एका कमिटी मेंबर्सनी मला फोन केला होता आणि त्यांनी म्हटलं की आम्ही इतके खुश झालो की एवढा मोठा कलाकार आहे आणि या कलाकारांनी कसलीही नखरे केले नाहीत.
आणि मला असं वाटतं ना की ही इतकी सगळी माणसं ना म्हणूनच मोठी होतात की मोठेपणा जो असतो ना तो असा मागून मिळत नाही. कोणाला त्रास द्यायचा आणि मग आपलं मोठेपणा मिळवायचं ना, याच्यातनं काही होत नाही. दिलीप साहेब जेव्हा गेले त्यावेळेला मी अक्षरशः माझ्या घरातली एखादी व्यक्ती जावी तेवढ्या त्या दुःखाने मी रडले. का माझे अत्यंत आवडते कलाकार आणि जेव्हा जेव्हा मी त्यांना भेटले ना तेव्हा मला त्यांच्याबरोबर चांगलाच अनुभव आला. आणि म्हणून असं ना की बऱ्याचदा असं असतं की एखादा कलाकार खूप मोठा असतो, खूप सुंदर अभिनय करतो इतक्या, मात्र माणूस म्हणून तो चांगलाच असतो असं नाही. मात्र हे सगळं दोन्हीचं मिश्रण ना दिलीप साहेबांमध्ये होतं आणि म्हणून मला असं वाटतं ना की माणूस म्हणून सुद्धा ते सम्राट होते. तर आज मी हे दिलीप साहेबांबद्दल सांगितलं. पुढच्या एपिसोडमध्ये मी आणखीन एका कलाकाराबद्दल बोलणार आहे आणि त्यांच्याविषयी तुम्हाला रंजक किस्से सांगणार आहे. तेव्हा माझा हा चॅनल नक्की बघा, मायाजाल. नमस्कार.